नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शासन ज्यावेळेला योजना राबवत असतं त्यावेळेला या योजनेच्या केंद्रस्थानी शेती, शेतकरी विकास ही महत्त्वाकांक्षी संकल्पना गृहीत धरून कुठलीही योजना राबवली जात असते. याच योजनेच्या अखत्यारीमध्ये आपल्याला कृषी पदवीधरांना प्रशिक्षण देऊन एक व्यावसायिक दृष्टिकोन देऊन कृषी उद्योजकतेला चालना देण्याकरिता म्हणून एक योजना राबवली जाते. ती योजना म्हणजे agri clinics and agri business centre. आजच्या भागामध्ये आपण याच योजनेसंदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय प्रशिक्षणाच्या माध्यमातून कृषी उद्योजकता विकास आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत पुणे येथील नोडल प्रशिक्षण संस्था शाश्वत शेती विकास प्रतिष्ठानाचे प्रमुख श्री अवधूत कदम. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार.
ए सी ए बी सी ही योजना जी आहे, ही योजना नेमकी काय आहे?
ॲग्री क्लिनिक्स आणि ॲग्री बिझनेस सेंटर्स जी ज्याला आपण ए सी ए बी सी म्हणतो, ती केंद्रीय प्रायोजित योजना आहे, ज्याला आपण सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम म्हणतो. कृषी आणि किसान कें कल्याण मंत्रालय भारत सरकारची एक कृषी उन्नती योजना आहे. त्या योजनेचं उप अभियान आहे कृषी विस्तार अभियान, त्याचाच हा एक भाग आहे. तसेच कृषी आणि किसान कल्याण मंत्रालय भारत सरकारची एक हा एक प्रमुख उपक्रम आहे. आणि राष्ट्रीय कृषी विस्तार प्रबंध संस्थान मॅनेज हैदराबाद, जी कृषी मंत्रालय भारत सरकारची स्वायत्त संस्था आहे, या संस्थेद्वारे ही योजना संपूर्ण भारतामध्ये राबवली जाते. मॅनेज हैदराबादने ही योजना राबवण्यासाठी पूर्ण देशभरामध्ये काही नोडल प्रशिक्षण संस्था नेमल्या आहेत. तसेच राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक म्हणजेच नाबार्ड, नाबार्डचा सुद्धा या योजनेमध्ये महत्त्वपूर्ण सहभाग आहे.
तर मुळातच ही योजना कधीपासून राबवली जात आहे?
बारा एप्रिल दोन हजार दोन रोजी तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री माननीय अजित सिंग यांनी राष्ट्रीय कृषी व्यवस्था राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था मॅनेज हैदराबाद येथे ही स्कीम लॉन्च केली आणि गेली बावीस वर्ष ही योजना शेतकऱ्यांना अखंडितपणे सेवा देत आहे. आणि ह्या योजनेचं जे घोषवाक्य आहे, प्रत्येक शेतकऱ्याद्वारे उत्तम शेती, म्हणजे इंग्लिशमध्ये आपण better farming by every farmer, या घोषवाक्याला न्याय देत आहे.
या योजनेमध्ये ॲग्री क्लिनिक्स असं म संबोधित केलं जातं, तर हे नेमकं ॲग्री क्लिनिक्स ही संकल्पना काय आहे?
ॲग्री क्लिनिक्स म्हणजे कृषी चिकित्सालय, म्हणजे दवाखाना थोडक्यात. तर आपण आजारी पडल्यानंतर आपण दवाखान्यामध्ये जातो. तसंच शेतकरी जेव्हा शेती करत असतो त्याला शेतीमध्ये जे प्रॉब्लेम येतात, जसं की एखादं त्यानं पीक लावलेलं आहे तर ते पिकासाठी कुठला तरी त्या पिकाला आजार किंवा रोग रोग त्या पिकावर आला तर त्याला कोणतं औषध मारायचं, किती प्रमाणात मारायचं, कोणत्या वेळी मारायचं. तर ॲग्री क्लिनिक्स मार्फत आपण कृषी तज्ज्ञांमार्फत आपण शेतकऱ्यांना योग्य कृषी सल्ला देतो.
अच्छा.
जसं की माती परीक्षण आलं, योग्य कृषी निविष्ठा, कोणत्या वेळी कृषी निविष्ठा वापरायच्या, त्यानंतर तुमचं कृषी यांत्रिकीकरण कसं करायचं, कृषी वैद पशुवैद्यकीय सल्ला झाला, अशा बऱ्याच या ॲक्टिव्हिटीज किंवा जे आपण सेवा देतो शेतकऱ्यांना ते या कृषी कृषी चिकित्सालयामार्फत आपण देतो, त्याला आपण ॲग्री क्लिनिक्स म्हणतो.
याचा जो पुढचा भाग असतो तो म्हणजे ॲग्री बिझनेस सेंटर, कृषी व्यवसाय केंद्र. तर हे नेमकं काय काम करतं?
मगाशी मी जे आता सेवा सांगितल्या, ज्या आपण कृषी विस्तार सेवा शेतकऱ्यांना देतोय, त्या व्यावसायिक स्वरूपात शेतकऱ्यांना आपण द्यायच्या. म्हणजे कृषी व्यवसाय केंद्र स्थापन करायचं आणि जसं की कृषी निविष्ठा विक्री केंद्र आहे ज्याला आपण कृषी सेवा केंद्र म्हणतो, त्यानंतर तुमची माशी माती परीक्षण लॅबोरेटरी असेल, प्रयोगशाळा त्याला म्हणतो आपण, त्यानंतर कृषी यंत्रे भाडे तत्वावर देणे, अन्न प्रक्रिया उद्योग करणे. म्हणजे यातून ॲग्री बिझनेस सेंटर म्हणजे काय की शेतकऱ्यांना सल्ला सल्ला देत म्हणजे त्या कृषी पदवीधराचं पण अर्थार्जन झालं पाहिजे आणि त्यातून त्यानं पैसे कमवले पाहिजे, म्हणजे कृषी व्यवसाय केंद्र.
कुठलीही योजना आपण राबवत असतो तर त्याला एक उद्दिष्ट घेऊन एक योजना राबवत असतो. तर या आपल्या ए सी ए बी सी या योजनेचे काय उद्दिष्ट आहेत?
तर या योजनेचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की देशभरातील शेतकऱ्यांपर्यंत शेतीच्या उत्तम पद्धती कृषी आणि कृषी संलग्न पदवी पदविकाधारकामार्फत पोहोचवणे, तसेच कृषी विकासाला पाठिंबा देणे आणि जे अनएम्प्लॉयड किंवा जे बेरोजगार कृषी आणि कृषी संलग्न पदवी पदविकाधारक आहेत त्यांना कृषी व्यवसायामध्ये संधी निर्माण करणे.
कुठल्याही योजनेचे एक वैशिष्ट्य असतं जे इतर योजनेपेक्षाही वेगळ्या पद्धतीने कार्य करत असतं आणि इतर सर्व स्तरातील सर्वच लोकांना त्याचा जी काही सेवा असेल किंवा त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं असेल, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता म्हणून ए सी ए बी सी या योजनेचे काय वैशिष्ट्य आहेत?
प्रशिक्षण, कर्ज आणि अनुदान, तर हे मुख्य तीन टप्पे या योजनेचे आहेत. तर पहिल्या टप्पा जर आपण बघायला गेलं प्रशिक्षण, तर जे कृषी किंवा कृषी संलग्न पदवी पदविकाधारक आहेत त्यांना पंचेचाळीस दिवसाचे मोफत कृषी व्यवसाय प्रशिक्षण या योजनेअंतर्गत दिलं जातं आणि त्यासाठी त्यांना W W W dot A C A B C M I S dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन स्वतःची नाव नोंदणी करून अर्ज भरावा लागतो आणि अर्ज भरल्यानंतर त्यावेळी त्यांना नोडल प्रशिक्षण संस्था सिलेक्ट करणं गरजेचं असतं. नोडल प्रशिक्षण संस्था सिलेक्ट केल्यानंतर नोडल प्रशिक्षण संस्था त्या विद्यार्थ्याची मुलाखत घेते. त्या मुलाखतीमध्ये स्वतः मोडल नोडल प्रशिक्षण संस्थेचे अधिकारी असतात, त्यानंतर मॅनेज हैदराबादचे अधिकारी असतात, नाबार्डचे अधिकारी असतात, लीड बँकेचे अधिकारी असतात, आत्मा विभागाचे अधिकारी असतात. अशा उच्च पदस्थीय अधिकाऱ्यांच्या समितीमार्फत त्या विद्यार्थ्याची मुलाखत घेतली जाते आणि त्यानंतर मग त्या विद्यार्थ्याला प्रशिक्षणासाठी आपण सिलेक्ट करतो.
हा झाला पहिला टप्पा. त्यानंतर दुसरा टप्पा आहे कर्ज. आता पंचेचाळीस दिवसाचे प्रशिक्षण घेतल्यानंतर तो विद्यार्थी कृषी व्यवसाय चालू करण्यासाठी तयार होतो. तर कृषी व्यवसाय चालू करण्यासाठी लागणारं जे त्याला भांडवल आहे ते कर्जाच्या स्वरूपात तो बँकेमार्फत या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. आणि तिसरा टप्पा जो आहे अनुदान, तो खूप महत्त्वाचा टप्पा आहे, लक्षात घ्या. कारण की जे कृषी पदवीधर असतात ते फ्रेशर म्हणजे आपण म्हणतो जे पासआउट झालेले विद्यार्थी असतात त्यांच्याकडे स्वतःचं भांडवल असं नसतं, काही जणांकडे असतं, काही जणांकडे नसतं. तर त्याच्यासाठी कर्ज ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. आणि कर्ज घेतल्यानंतर मग तो स्वतःचा कृषीपूर्व व्यवसाय यशस्वीरित्या जेव्हा चालू करतो तेव्हा तो सबसिडी सबसिडीसाठी म्हणजे अनुदानासाठी अर्ज करतो आणि त्याला जवळजवळ वीस लाखांवर छत्तीस ते चव्वेचाळीस टक्के सबसिडी ही त्याचा कृषीपूर्व व्यवसाय चालू करण्यासाठी मिळते.
या योजनेअंतर्गत जर एखाद्या कृषी पदवीधराला लाभ घ्यायचा असेल किंवा मग मुळातच लाभ मिळवण्यासाठी म्हणून काय नेमके पात्रतेचे निकष असतात?
कृषी मंत्रालय भारत सरकार यांनी काही जी मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत त्याप्रमाणे काही पात्रता निकष आहेत. त्यामध्ये जर वयोमर्यादा जर आपण बघायला गेलं तर अठरा ते साठ वयाचा जो विद्यार्थी आहे तो या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी पात्र ठरतो. तसंच भारतीय कृषी अनुसंधान परिषद आणि विद्यापीठ अनुदान आयोग यामार्फत जे कृषी आणि कृषी संलग्न पदवी पदविका अभ्यासक्रम आहेत त्यात पदवी पदविका घेतलेला पदवीधर हा या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता कृषी आणि कृषी संलग्न यामध्ये बघा आता ते B S C agriculture, B S C fisheries, B S C horticulture, त्याच्यानंतर B S C food technology, B S C agri biotechnology असे बरेच कृषी आणि कृषी संलग्नाचे विषय आहेत. त्यामध्ये जे पदवी पदविका घेतलेले कॅन्डि विद्यार्थी आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसंच डिप्लोमा होल्डर जे असं आपण पदवी कृषी आणि कृषी संलग्न पदविकाधारक ते पण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच पशुवैद्यकीय क्षेत्रातील जे पदवीधर आहेत जसं B V S C, M V S C आणि डेअरी डिप्लोमा केलेले विद्यार्थी ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
अच्छा.
त्याच्यानंतर बारावीला ज्या विद्यार्थ्यांचं crop science, crop production, horticulture, dairy science असे जे विषय असतात ते असे पण विद्यार्थी या योजनेसाठी पात्र ठरतात. तसंच विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे U G C U G सीद्वारे प्रमाणित असे अभ्यासक्रम की ज्यामध्ये साठ टक्के ॲग्रिकल्चर सब्जेक्ट आहेत, असा कोणताही कृषी प्रमाणित अभ्यासक्रम ज्यात साठ टक्के कृषी अभ्यासक्रम आहे त्याचे पदवी पदविकाधारकसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पण याचा एक अट त्यांनी काय टाकलेली आहे की त्याचं शिक्षण किंवा पदवी पदविका होऊन एक वर्ष कंप्लीट झालेलं असलं पाहिजे.
अच्छा.
याचं कारण काय तुम्हाला सांगतो, कारण ज्यावेळेला कृषी पदवीधर पासआउट होतो तर त्यावेळेला त्याला अनुभव नसतो, तो ब्लँक माइंड असतो त्यावेळी, आणि त्यासाठी त्यानं एक वर्ष अनुभव घ्यायचा असतो मार्केटमध्ये आणि त्याच्यानंतर मग पहिल्यांदा ठरवायचं असतं की कुठला कृषीपूरक व्यवसाय त्याला चालू करायचा आहे, त्याच्यानंतर आमच्याकडे त्यांना प्रशिक्षणाला यायचं असतं.
अच्छा.
हा लाभ घेण्याकरिता म्हणून ज्यावेळेला आपण अर्ज करतो वगैरे, तर अशा परिस्थितीमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स, कोणकोणते कागदपत्र ह्या पदवीधरांना किंवा पदवी धारकांना आपल्याला सादर करावे लागतील?
दोन हजार अठरा सालापासून ह्या योजनेचं ऑनलाईन गव्हर्नमेंट पोर्टल आलेलं आहे आणि या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. तर ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमचं जी पदवी पदविका झालेली आहे त्याचं प्रमाणपत्र, तुमची पदवी पदविका झालेली आहे त्याचं गुणपत्रक, त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक आणि सात बारा अशी ही डॉक्युमेंट्स तुम्ही ऑफलाईन ॲडमिशन घेताना लागतात. तसंच ऑनलाईन पण ॲडमिशन घेताना ही डॉक्युमेंट जी आहेत ती ऑनलाईन तुम्हाला सबमिट करावी लागतात.
या ए सी ए बी सी योजनेचं ही मुळात प्रशिक्षण प्रक्रिया नेमकी काय असते, काय काय विषयांवरती यांना प्रशिक्षण दिलं जातं?
ज्यावेळेला आपण मुलाखतीमार्फत विद्यार्थ्यांना सिलेक्ट करतो त्यावेळेला ते पंचेचाळीस दिवसाच्या निवासी मोफत प्रशिक्षणासाठी ते सिलेक्ट होतात. फक्त त्यांची जी अर्ज फी आहे ती पाचशे रुपये फी आहे, ती पण आपण मॅनेज हैदराबादला ती पाठवत असतो. पंचेचाळीस दिवसाचा आपण त्यांना मग मोफत राहणं, खाणं, प्रशिक्षण या सगळ्या गोष्टी आपण त्या पंचेचाळीस दिवसामध्ये त्यांना देतो. पण पंचेचाळीस दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये ते जे सहा दिवस आहेत ते सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन या विषयासाठी अभ्यासक्रमांतर्गत दिलेले आहेत आणि जो अभ्यासक्रम आहे तो कृषी मंत्रालय भारत सरकार आणि मॅनेज हैदराबाद यांनी मार्गदर्शक तत्वानुसार प्रमाणित केलेला अभ्यासक्रम या योजनेसाठी लागू आहे. त्याच्यानंतर पंचवीस दिवस हे उद्योजकता आणि व्यवस्थापन कौशल्य म्हणजे एंटरप्रेन्युरियल मॅनेजमेंट स्किल या विषयासाठी दिलेले आहेत. त्याच्यानंतर स्पेसिफिक डोमेन स्किलसाठी आठ दिवस दिलेले आहेत आणि सहा दिव दिवस हे ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन स्ट्रॅटेजीज आणि ॲग्री एंटरप्रेन्युरशिप डेव्हलपमेंटसाठी यासाठी हे या चार टप्प्यात ते पंचेचाळीस दिवस विभागले गेलेले आहेत. आता मुख्य जर तुम्ही बघाल तर पंचवीस दिवस जे दिलेले आहेत ते उद्योजकता आणि व्यवस्थापन कौशल्य यावर दिलेले आहेत. तर यामध्ये मग प्रामुख्याने त्यांची प्रकल्प निवड असेल, मार्केट सर्वे असेल, हँड्स ऑन जॉब ट्रेनिंग असेल, तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी आपण त्यांना ट्रेनिंगच्या काळात करायला लावतो. तर मार्केट सर्वे म्हणजे काय असतं की बाबा ज्या वेळेला कुठलाही कृ कृषीपूरक व्यवसाय चालू करायचा असेल, आता मी माझा कृषीपूरक व्यवसाय माझ्या होमटाऊनमध्ये चालू करतोय तर तिथला मार्केट सर्वे करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. विदाऊट मार्केट सर्वे मी तो बिझनेस चालू करू शकत नाही, कारण की ऑलरेडी जर तिथं त्याच प्रकारचे जास्त बिझनेस असतील किंवा त्या बिझनेसला तिथं वायबिलिटी नसेल तर तो बिझनेस आपण तिथं करू शकत नाही. त्यासाठी मार्केट सर्वे करणं गरजेचं असतं. मग ऑलरेडी त्या आता समजा समजा मला डेअरी फार्मिंग करायचं आहे तर माझ्या भागामध्ये डेअरी फार्मिंग करणारे किती जण आहेत, ऑलरेडी किती जण तिथं डेअरी फार्मिंग करतात, कशा प्रकारे करतात आणि मी केलं तर मला कशा प्रकारे केलं पाहिजे, असा मार्केट सर्वे त्यांना हा टास्क आपण त्यावेळी देतो. तसंच लोनच्या संदर्भात जे बँका त्या निवडणार आहेत, आता बँक जे लोन घेताना ते जवळच्या बँकांकडूनच त्यांच्या गावाजवळची जी बँक आहे किंवा तालुक्याची बँक आहे त्यातूनच ते लोन घेतात ना. मग त्यांना त्या बँकेत पण आपण पाठवतो प्राथमिक चर्चा करायला की आता मी असं असं ट्रेनिंग घेतोय आणि माझा मार्केट सर्वेचा पिरियड आहे आणि आता मी बँकेत प्राथमिक चर्चा यासाठी करतोय की असा असा मी प्रोजेक्ट निवडलेला आहे आणि आता मला बँकेकडून ट्रेनिंग झाल्यानंतर लोनची आवश्यकता आहे. मग ती त्याचं प्र पहिले पहिले इम्प्रेशन असतं ते बँक बँकरसोबत इंटरॅक्शन असतं ते, त्याच्यामुळं त्याला कळतं की बाबा बँकेत नेमकी कसं असतं, काय वातावरण असतं. तर हे पण आपण मार्केट सर्वेच्या काळात त्याला करायला होतो. तसंच हँड्स ऑन जॉब ट्रेनिंग जे म्हटलं मी, हँड्स ऑन जॉब ट्रेनिंग म्हणजे काय की ज्याने जो प्रकल्प निवडलेला आहे त्या चालू तसंच चालू असणाऱ्या प्रकल्पावर तीन दिवस जाऊन त्यानं प्रशिक्षण घ्यायचं, तिथंच राहायचं तीन दिवस, म्हणजे दिवसभर तिथं काय चालतंय बघायचं घडामोडी, त्यानंतर म्हणजे तिथं अजून काय काय तिथं राहून थोडे एक्सपिरियन्स घ्यायचा, असं ते हँड्स ऑन जॉब एक्सपिरियन्स झाला. आणि त्याच्यानंतर मग ज्या प्रकल्प व्हिजिट प्रक्षेत्र भेटी म्हणतो आपण, त्याच गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट जे ऑलरेडी बिझनेस चालू आहेत अशा ठिकाणी आपण प प्रक्षेत्र भेटी पण अरेंज करतो. आणि तसंच उच्च विभूषित जे प्राध्यापक लोक आहेत किंवा ज्या त्या इंडस्ट्रीमधली जी हायली क्वालिफाईड फॅकल्टीज आहेत ते आपण ट्रेनिंगच्या दरम्यान त्यांना त्यांच्याद्वारे त्यांना लेक्चर्स आपण देतो.
मुळात हे प्रशिक्षण घेत असताना किंवा त्याचे जे काही ट्रेनिंग आहे ते प्रशिक्षण ऑर्गनाईज करत असताना आपल्याला देखील हे प्रशिक्षण केल्यानंतर अशा प्रशिक्षणार्थींचा काय फायदा झाला हे आढळून आलेलं असेल तर त्याबद्दल सांगावं.
मुख्य फायदा म्हणजे तुम्हाला तुमचा कृषी व्यवसाय करण्यासाठी कर्ज जे लागतं ते कर्ज मिळण्यासाठी तुम्ही बँकेकडून पात्र होता, बँकेकडून कर्ज मिळण्यासाठी तुम्ही पात्र होता. तसंच त्या कर्जावर अनुदान मिळण्यासाठी पण तुम्ही ॲटोमॅटिकली पात्र होता. हा त्याचा मुख्य फायदा आहे त्या स्कीमचा. त्याच्यानंतर मॅनेज हैदराबाद जी संस्था आहे, जी कृषी मंत्रालय भारत सरकारची स्वायत्त संस्था आहे, त्या संस्थेशी तुम्ही आयुष्यभर जोडले जाता. मॅनेज हैदराबादचे राष्ट्रीय लेवलचे जे प्रोग्राम्स असतील त्यात त्यात तुम्हाला फ्रीमध्ये एंट्री भेटते किंवा त्यात तुम्ही सामील होऊ शकता. तसंच जे ज्यांनी स्वतःचा कृषीपूर्व व्यवसाय चालू केलेला आहे लोन घेऊन त्यांच्यासाठी आणि ज्यांना तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठी रिफ्रेशर ट्रेनिंग प्रोग्राम म्हणून एक मॅनेज अरेंज करत असतो. तर रिफ्रेशर ट्रेनिंग प्रोग्राम कशासाठी की जो कृषी व्यावसायिक आहे त्याला एक्सपोजर मिळालं पाहिजे. आणि हे जे रिफ्रेशर ट्रेनिंग प्रोग्राम असतात ते नॅशनल लेवलच्या इन्स्टिट्यूटला असतात. आता उदाहरण तुम्हाला सांगतो, जर डेअरीचा रिफ्रेशर ट्रेनिंग प्रोग्राम असला, मॉडर्न डेअरी टेक्नॉलॉजीज या विषयावर जर डेअरीचा रिफ्रेशर ट्रेनिंग प्रोग्राम असला तर तो नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट कर्नालला असतो. तसंच हॉर्टिकल्चरचा I H R बेंगलोरला. म्हणजे ज्या त्या विषयातली ज्या त्या हाय लेवलच्या इन्स्टिट्यूट आहेत त्या ठिकाणी हे प्रोग्राम होत असतात आणि त्या प्रोग्राम रिफ्रेशर ट्रेनिंग प्रोग्रामला फ्रीमध्ये तो कृषी उद्योजक जाऊ शकतो. तसंच कृषी राष्ट्रीय कृषी उद्योजकता पुरस्कार म्हणून कृषी मंत्रालय भारत सरकार देतं. तर ॲग्री क्लिनिक्स आणि ॲग्री बिझनेस या या योजनेअंतर्गत राष्ट्रीय कृषी उद्योजकता पुरस्कार दरवर्षी दिला जातो.
कृषी मंत्रालय भारत सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार जे नियम आणि अटी आहेत त्यांना पा त्याचे पालन करून हा पुरस्कार प्रत्येक राज्यातील तीन उत्कृष्ट कृषी उद्योजकांना दरवर्षी पुरस्कार दिला जातो. यात अनुक्रमे प्रथम क्रमांकासाठी चाळीस हजार रुपये रोख आणि रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह दिलं जातं. तसंच दुसऱ्या क्रमांकासाठी पंचवीस हजार रुपये रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह आणि तिसऱ्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह दिलं जातं. आणि एक अतिशय भव्य सोहळा तो असतो.
या योजनेअंतर्गत जी काही कर्ज मिळण्याची सुविधा आहे तर त्यासाठी म्हणून मुळातच कर्जाची काही मर्यादा किंवा त्याची काही प्रक्रिया प्रोसेस आहे का, आणि जी काही अनुदान उपलब्धता आहे तर ही एकूण जे काही भांडवल आणि त्या संबंधितले सबसिडीज याबद्दल सांगावं.
ह्या योजनेअंतर्गत कुठल्याही प्रशिक्षण घेतलेल्या कृषी पदवी पदविकाधारकाला वीस लाखापर्यंत तो लोन घेऊ शकतो वैयक्तिक प्रकल्पासाठी. वीस लाखापर्यंत तो बँकेतून त्याला कर्ज मिळण्याची पात्रता भेटते आणि वीस लाखापर्यंत ती मर्यादा आहे. तसंच वैयक्तिक वीस लाख रुपये म्हटल्यावर सामूहिक जर तुम्ही बघायला गेलं, पाच जण आता आम्ही कृषी पदवीधर आहे आणि पाच जण आम्ही एकत्र येऊन जर कुठलाही कृषीपूर्व व्यवसाय चालू करायचा म्हटलं तर वैयक्तिक वीस लाख म्हणजे पाच जणांचे एक कोटी अशी त्या स्कीमनुसार प्रयोजन आहे ॲक्च्युली. आणि मात्र त्या पाच जणांचे ए सी बी सी प्रशिक्षण पूर्ण झालेलं असलं पाहिजे आणि त्या पाच जणांमधला एक विद्यार्थी हा एम बी ए ग्रॅज्युएट असला, पोस्ट ग्रॅज्युएट असला पाहिजे. म्हणजे एकाची जे शिक्षण आहे ते व्यवस्थापनामध्ये पदव्युत्तर शिक्षण झालेलं असलं पाहिजे.
अच्छा,
तसंच अनुदान जे आहे ते राष्ट्रीय कृषी विकास आणि राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक म्हणजे नाबार्ड देते.
बरं,
जवळजवळ मी सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला वीस लाखावर छत्तीस ते चव्वेचाळीस टक्केपर्यंत सबसिडी आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी वीस लाखावर छत्तीस टक्के सबसिडी आहे आणि एस सी एस टी आणि महिला यांना वीस लाखावर चव्वेचाळीस टक्के सबसिडी आहे. म्हणजे उदाहरणार्थ समजा आता मी खुल्या प्रवर्ग प्रवर्गातील आहे आणि मी कृषी व्यवसाय चालू केला आहे आणि अनुदानासाठी जर अप्लाय केलं तर मला वीस लाखावर सात लाख वीस हजार रुपये अनुदान भेटतं आणि एस सी एस टी महिलांना जवळजवळ आठ लाख ऐंशी हजार अनुदान भेटतं.
अच्छा, बरं.
तर अशा प्रकारे आहे. आणि आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये नाबार्डने आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एकतीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये अनुदान या योजनेअंतर्गत विविध कृषी व्यवसायांना दिलेलं आहे. तसंच देशभरामध्ये जवळजवळ एकशे एक्केचाळीस कोटी ब्याण्णव लाख रुपये अनुदान या योजनेअंतर्गत नाबार्डनं दिलेलं आहे.
हे जे काही कर्ज उपलब्धता किंवा जी काही सबसिडी अवेलेबिलिटी आहे तर मुळातच कोणकोणत्या बँकांकडनं आपल्याला किंवा या प्रशिक्षणार्थींना त्यांनी कर्ज मिळू शकतं?
कृषी मंत्रालय भारत सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार ज्या सार्वजनिक क्षेत्रातल्या सरकारी बँका आहेत त्यामार्फत आपल्याला त्या आपल्याला कर्ज देऊ शकतात या योजनेअंतर्गत. तसंच ज्या प्रादेशिक ग्रामीण बँका आहेत, रुरल आर आर बीज आपण त्यांना म्हणतो, त्या पण या योजनेअंतर्गत लोन लोन देऊ शकतात. सहकारी राज्य सहकारी बँका आहेत त्या पण आपल्याला या योजनेअंतर्गत लोन देऊ शकतात. तसेच राज्य सहकारी आणि ग्रामीण विकास बँका अशा या चार प्रकारच्या बँका या योजनेअंतर्गत लोन देऊ शकतात. तसेच ज्या ज्या बँकांना नाबार्डचा रिफायनान्स म्हणजे पुनर्वित्त सहाय्य आहे अशा सर्व बँका ह्या योजनेअंतर्गत लोन देऊ शकतात. आणि ह्यात खाजगी बँका पण लोन देतात. आणि मला सांगायला आवडेल की राष्ट्रीय कृषी विस विस्तार व्यवस्थापन संस्था मॅनेज हैदराबादने भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया आणि H D F C bank यांच्याबरोबर वित्त सहाय्यासाठी करार केलेला आहे आणि त्याचा ब बराच फायदा या योजनेमध्ये झालेला आहे.
मुळातच ही जी काही कर्ज परत परतफेड जी आहे ती कशा प्रकारे करायला हवी, त्याच्यासाठी म्हणून काय नियमावली आहे?
लोन आणि सबसिडी हा पूर्णपणे बँकेचा विषय आहे, लक्षात घ्या, म्हणजे वित्तीय संस्थेचा विषय आहे. आणि आता तुम्ही जर बघितलं तर जे इंटरेस्ट रेट आहेत किंवा सबसिडी जे असं म्हणत असतो, इंटरेस्ट रेट हे प्रत्येक बँकेचे वेगवेगळे असतात आणि परतफेड कालावधी हा त्याच्या डिपेंड्स अपॉन प्रोजेक्ट असतो, म्हणजे तो कोणता प्रकल्प करणार आहे त्याच्यावर डिपेंड त्याचे परतफेड कालावधी ठरवला जातो. पण कमीत कमी पाच ते सात वर्ष तरी डिप या योजनेअंतर्गत आपल्याला टर्म लोन मिळतं. आणि इंटरेस्ट रेट जर म्हणा बघायचं गेलं आपण तर बँकामार्फत जे व्याजदर असतो तो प्रत्येक बँकेला अनुसरून वेगवेगळा असतो, त्यात कोणाचाच हस्तक्षेप नाही आहे. म्हणजे ॲज पर बँक नॉर्म्स कर कर्ज परतफेड कालावधी आणि कर्ज व्याजदर हा अवलंबून असतो.
या योजनेअंतर्गत असे आपण कोणकोणते शेतीपूरक व्यवसाय आहेत की ज्याचा या ए सी बी सीच्या अंतर्गत लाभ घेता येऊ शकतो?
जसं की कृषी सेवा केंद्र आहे, माती परीक्षण प्रयोगशाळा आहे, अवजार बँक आहे, त्यानंतर मधुमक्षी पालन, दुग्ध व्यवसाय, अन्न प्रक्रिया उद्योग, त्यानंतर आपण जे नगदी पिकं घेतो ज्याला आपण कॅश क्रॉप म्हणतो, ती कॅश क्रॉप पण आपण व्यावसायिकरित्या जी क्रॉप घेतो ती पण घेऊ शकतो. त्यानंतर व्यवसाय व सल्ला केंद्र आहे. म्हणजे असा कोणताही कृषीपूरक व्यवसाय ज्यामुळे तो शेतकऱ्याला कृषी विस्तार सेवा प्रदान करेल आणि स्वतःचं अर्थार्जन करेल, त्या कृषी पदवीधराला तो व्यवसाय सुचला पाहिजे. त्यासाठीच आपण मग त्यानं आपल्याकडे यायचं असतं, मग ट्रेनिंग आपण त्याच्यावर त्याला देतो.
आज आपण एक नोडल प्रशिक्षण संस्था म्हणून कार्य करताय, तर मग आपण या प्रशिक्षण ज्यावेळेला राबवत आहात तर आपला एकूणच या संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण राबवत असतानाचा काय अनुभव आहे?
शाश्वत शेती विकास प्रतिष्ठान ही संस्था दोन हजार दहापासून कृषी विकास आणि ग्रामीण विकास या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि दोन हजार तेरा साली मॅनेज हैदराबाद आणि कृषी मंत्रालय भारत सरकार यांनी आम्हाला ॲग्री क्लिनिक्स आणि ॲग्री बिझनेस सेंटर्स ही योजना राबवण्यासाठी नेमले आहे. आम्ही ही योजना तीन राज्यामध्ये राबवतो. महाराष्ट्रामध्ये पुण्यात आपलं प्रशिक्षण संस्था सेंटर आहे, त्यानंतर गुजरातमध्ये अमरेली आपलं ट्रेनिंग सेंटर आहे आणि राजस्थानमध्ये आपलं उदयपूरमध्ये आपलं ट्रेनिंग सेंटर आहे. तर गेली दहा बारा वर्ष आम्ही अखंडपणे शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत सेवा देतो आहे. आणि मला सांगायला आवडेल की महाराष्ट्रातून जवळजवळ आम्ही चौदाशे कृषी आणि कृषी संलग्न पदवीधरांना या योजनेअंतर्गत प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यापैकी पन्नास टक्के विद्यार्थ्यांनी स्वतःचा कृषीपूर्व व्यवसाय चालू केलेला आहे. तसंच राजस्थानमधून आम्ही जवळजवळ अकराशे सत्याहत्तर लोकांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि तेथून पण पन्नास टक्के लोकांनी स्वतःचा कृषीपूर्व व्यवसाय चालू केलेला आहे. तसंच गुजरातमध्ये आम्ही जवळजवळ आठशे सदतीस लोकांना या योजनेअंतर्गत प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्याच्यापैकी पन्नास टक्के लोकांनी स्वतःचा कृषीपूर्व व्यवसाय यशस्वीरित्या चालू केलेला आहे. म्हणजे मला सांगायला अभिमान वाटेल की पूर्ण राष्ट्रीय स्तरावर तीन राज्यामध्ये आम्ही जवळजवळ साडेतीन हजार कृषी आणि कृषी संलग्न पदवीधरांना हे प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि याचीच दखल घेत कृषी आणि किसान कल्याण मंत्रालय भारत सर सरकारने ॲग्री क्लिनिक्स आणि ॲग्री बिझनेस सेंटर्स योजनेअंतर्गत दे दिला जाणारा राष्ट्रीय उत्कृष्ट नोडल प्रशिक्षण संस्था पुरस्कार आम्हाला बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दिला. हा पुरस्कार सोहळा राष्ट्रीय कृषी विज्ञान परिसर नवी दिल्ली या ठिकाणी पार पडला.
आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, कृषी पदवीधरांना आपण काय संदेश द्याल?
दरवर्षी जवळजवळ साडेतेरा हजार कृषी पदवीधर महाराष्ट्रातून पासआउट होतात आणि सगळ्यांनाच नोकरी मिळणं शक्य नाही, त्याच्यामुळं आपण कृषी व्यवसायाकडे वळलंच पाहिजे. आणि ही योजना सर तुम्हाला मला सांगायला आवडेल की अशी योजना तुम्ही जर बघितलं तर आता इंजिनिअरिंग सेक्टर आहे, मेडिकल सेक्टर आहे, फार्मास्युटिकल सेक्टर आहे, ऑटोमोबाईल सेक्टर आहे, I T sector आहे, अशा कोण कुठल्याही पदवीधरांना अशा कुठल्याही प्रकारची व्यवसाय चालू करण्यासाठी त्यांच्या क्षेत्रामध्ये अशी कोणतीही योजना आहे ती आपल्या कृषी पदवीधरांसाठी आहे. मी तर म्हणतोय आपल्या कृषी पदवीधरांसाठी सुवर्णसंधी आहे आणि त्याचा लाभ सर्वांनी घेतला पाहिजे. बऱ्याच कृषी पदवीधरांना अजून ही योजना माहीत नाही, तर W W dot agriclinics dot net या वेबसाईटवर किंवा या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही बघू शकता, अप्लाय पण तिथून तुम्ही करू शकता. तर सर्वांनी ह्या योजनेचा लाभ घ्या. आणि कृषी व्यवसायामध्ये थ्री सिक्स्टी डिग्री जर आपण बघितलं म्हणजे बघेल तिकडे संधी आहे, लक्षात घ्या, बघेल तिकडे म्हणजे तुम्ही कृषी व्यवसायामध्ये कोणताही व्यवसाय तुम्हाला जो प्रॉब्लेम आला तोच तुम्ही व्यवसाय स्वरूपात चालू करू शकता. अशा बऱ्याच संधी आहेत आणि कृषी व्यवसायामधली ही अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे आणि जास्तीत जास्त कृषी पदवीधरांनी या योजनेचा लाभ घ्यावा हाच माझा कृषी पदवीधरांना संदेश आहे.
नक्कीच आपण आव्हान केलं त्या पद्धतीनेच शेतकरी, त्याचबरोबर ते कृषी पदवीधर विशेषरित्या या आव्हानाचा सकारात्मकतेने विचार करतील अशी आपण या माध्यमातून एक अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.